पिंपरी चिंचवड पोलिसांची मोठी कारवाई. शहरात गेल्या काही दिवसांपासून वाढत असलेल्या दुचाकी आणि ऑटो रिक्षा चोरीच्या घटनांचा अखेर पिंपरी पोलिसांनी छडा लावला आहे. दुचाकी चोरीच्या ठिकाणांचे सखोल तपास करताना पोलिसांनी तब्बल 100 ते 150 CCTV footage तपासले. त्यानंतर या टोळीचा पर्दाफाश झाला. पोलिसांनी एकूण 34 गुन्हे उघडकीस आणत मोठं यश मिळवलं आहे. या कारवाईत आरोपी मुबीन शेख, फैजल शेख, अमन शुक्ला, सुनील मोरे, राजू मराठे आणि एक अल्पवयीन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्या ताब्यातून 15 लाख रुपये किमतीच्या 37 दुचाकी आणि दोन ऑटो रिक्षा पोलिसांनी जप्त केल्या. ही वाहने पिंपरी, भोसरी, सांगवी, निगडी, दापोडी, वाकड, संत तुकाराम नगर, रावेत आणि चिखली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या विविध चोरीच्या गुन्ह्यांशी संबंधित असल्याचं तपासात समोर आलंय. या संपूर्ण कारवाईमुळे शहरातील वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला असून पुढील तपास पिंपरी पोलीस करत आहेत.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात ज्या मागील काही दिवसात वाहन चोरीच्या घटना वाढल्या होत्या, त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त चौबे सरांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या डिटेक्शनवरती फोकस करण्यासाठी. त्या अनुषंगाने परिमंडळ 1 <clears throat> च्या कार्यक्षेत्रात माननीय पोलीस उपायुक्त आटोळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक विशेष पथक तयार केलं होतं, ज्याच्यामध्ये पिंपरी पोलीस स्टेशनचे API Digambara Tigre आणि चार पोलीस स्टेशनचे DBची टीम, अशी एक विशेष टीम तयार केली होती आणि या टीमने अतिशय अल्प कालावधीमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली.
होता आणि यामध्ये किती आरोपी अटक आहेत?
हे वाहनं जे आहेत ते 37 मोटरसायकली, दोन ऑटो रिक्षा आहेत. याच्यामध्ये आम्ही पाच आरोपींना अटक करून त्यांच्याकडनं हे रिकवर केले आहेत आणि हा मुद्देमाल साधारणतः 50 लाख रुपये इतक्या किमतीचा आहे.
या अगोदर या गुन्हेगारांवर काही आरोप निष्पन्न झाले?
हां, अगोदर हे आरोपी रेकॉर्डवरचेच आहेत. मोटरसायकल चोरी करण्याची त्यांची टेंडन्सी आहे आणि या पाच आरोपींवरती साधारणतः 7 ते 8 गुन्हे हे पूर्ण महाराष्ट्रात दाखल आहेत.
सर, पिंपरी चिंचवड शहरात वाहन चोरी प्रकरणात मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाते. या वाहन चोरी प्रकरणी स्थानिक नागरिकांना आणि इतर यांना काय आवाहन कराल?
तुलनेने आता टू व्हीलर चोरी करणं हे फार इझी झालेलं आहे. बऱ्याच वेळेस निष्काळजीपणामुळे पण देखील चोरी होत आहेत. बरेचसे योग्य पद्धतीने हँडल लॉक न करता लोक निघून जात आहेत. तर सामान्य जनतेला मी हेच आवाहन करेल की आपलं वाहन जेव्हा पार्किंग कराल तेव्हाच ते व्यवस्थित लॉक आहे याची खात्री करावी. त्याचप्रमाणे ते कुठेही आडबाजूस न लावता जिथं CCTV असेल अशा ठिकाणी, वर्दळीच्या ठिकाणी लावलं तर हे प्रमाण कमी होऊ शकेल.